नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य या ठिकाणी प्रश्न घेतलेले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, अर्जुन या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. अर्जुन या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, अर्जुनचा समानार्थी शब्द पार्थ या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, साम्यवाद या ठिकाणी शब्द आहे. साम्यवाद या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. साम्यवाद या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. साम्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, साम्यवादचा विरुद्ध अर्थी शब्द भांडवलशाही या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, आसेतू हिमाचल या ठिकाणी आपलं अनेक शब्दाबद्दल एक शब्द होईल. प्रश्न क्रमांक चौथा बघा, काया या ठिकाणी शब्द आहे. तर काया या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. काया या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तर काया या शब्दाचा योग्य अर्थ शरीर या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, बडाघर पोकळ वसा या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. बडाघर पोकळ वसा या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या म्हणीचा योग्य अर्थ होईल नाव मोठे लक्षण खोटे या म्हणीचा योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक सहावा बघा, उदक सोडणे हा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचं उदक सोडणे. विद्यार्थी मित्रांनो, उदक सोडणे या ठिकाणी योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल? उदक सोडणे म्हणजे त्याग करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक सातवा बघा, अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे पर्वणी. तर पर्वणी या अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे पर्वणी. तर पर्वणी म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, अतिशय दुर्मिळ वस्तू या ठिकाणी पर्वणी या शब्दाचा अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक आठवा बघा, हकीकत पेशवा हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? हकीकत पेशवा हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक 9वा बघा, त भ ज ज ग ग हे खालीलपैकी कोणत्या व्रताचे गण आहेत? त भ ज ज ग ग हे खालीलपैकी कोणत्या एका व्रताचे गण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील वसंत तिलक या ठिकाणी या व्रताचे ते गण आहेत. प्रश्न क्रमांक 10वा बघा, खालीलपैकी आपल्याला व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध वाक्याचा पर्याय निवडायचा आहे. खालीलपैकी आपल्याला व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध वाक्याचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे, कोणतं या ठिकाणी शुद्ध वाक्य आहे ते. प्रश्न क्रमांक 11वा बघा, पुढील म्हण पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर या ठिकाणी म्हण बघा, जळत्या घराचा या ठिकाणी अर्धवट म्हण आहे, म्हण आपला पूर्ण करायची आहे. खालीलपैकी कोणता शब्द या ठिकाणी योग्य शब्द असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील जळत्या घराचा पळता वासा. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12वा बघा, समास या ठिकाणी आहे, समासाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर या ठिकाणी एक शब्द आहे गुरुसेवा, तर गुरुसेवा या शब्दाचा आपल्याला समासाचं योग्य समासाचा प्रकार ओळखायचा आहे. गुरुसेवा, गुरुची सेवा. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील षष्ठी तत्पुरुष या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 13वा काय आहे, दगडावरची रेघ या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगाय. दगडावरची रेघ, तर दगडावरची रेघ म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 राहील ठाम निर्णय या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी आपल्याला विरुद्ध शब्दाची चुकीची जोडी ओळखायची आहे. विरुद्ध शब्द या ठिकाणी आपल्यासमोर आहे, या ठिकाणी आपला चुकीची जोडी ओळखायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, चुकीची जोडी कोणती असेल? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील हात गुणिले कर. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी चुकीची जोडी असेल. हात बरोबर कर हे समान अर्थी शब्द आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी बघा काय विचारले, सामान्य लोकांमध्ये अपवादाने आढळणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? सामान्य लोकांमध्ये अपवादाने आढळणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना लोकोत्तर असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, अमोल कविता करत असे हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? अमोल कविता करत असे हे कोणत्या काळाचं वाक्य आहे? विद्यार्थी मित्रांनो, अमोल कविता करत असे हे रीती भूतकाळाचं हे वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 17वा काय आहे, पुढील शब्दासाठी योग्य शब्द आपल्याला सांगायचे. कोणालाही कळू न देता, पुढील शब्दासाठी अनेक शब्दाबद्दल एक शब्द आहे कोणालाही कळू न देता.
तर याचं ऑप्शन क्रमांक 1 राहील गुप्तहेर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी आपला समानार्थी शब्दाची बरोबर जोडी आपल्याला ओळखायची आहे. समानार्थी शब्द आहेत, बरोबर जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील खिडकी बरोबर गवाक्ष या ठिकाणी योग्य समानार्थी शब्दाची योग्य जोडी आहे. पुढचा प्रश्न बघा, श्रवण या शब्दापासून खालीलपैकी कोणता एक समानार्थी शब्द तयार होतो? श्रवण या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. श्रवण, तर श्रवण म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 कान या ठिकाणी समानार्थी शब्द आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, आई पुरणपोळी करते हे एक वाक्य आहे. या वाक्याचं आपल्याला पूर्ण वर्तमानकाळी या वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. आई पुरणपोळी करते वाक्य आहे, या वाक्याचं आपल्याला पूर्ण वर्तमान काळामध्ये याचं रूपांतर आपल्याला करायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील आईने पुरणपोळी केली आहे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न, सुज्ञ या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. सुज्ञ, तर विद्यार्थी मित्रांनो सुज्ञ या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. सुज्ञचा सुजान या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न काय आहे? Pick the correct meaning of the highlighted idioms. या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. Kapil loves to blow its own trumpet. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर जर कोणाला येत असेल तर याचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर पुढीलपैकी कोणतं उत्तर असेल ते सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.